MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
कुत्र्याच्या तावडीतून वाचण्यासाठी नीलगाय रोही पोहोचली वस्तीतल्या घरात. वडकी येथील घटना. कुत्र्याच्या तावडीतून वाचण्याकरिता एका नीलगाय रोहीने लोकवस्तीतील एका घरात प्रवेश केला. अखेर वन विभागाने नीलगाई रोहीला बाहेर काढल्याने उपस्थित लोकांनी सुटकेचा स्वाद घेतला. ही घटना राळेगाव तालुक्यातील वडकी येथे दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 12च्या दरम्यान उघडकीस आली. कुत्रे पाठलाग करीत असल्याने रोही सैरावैरा पळत गावात शिरला व वडकी येथील शिक्षक मनोज मानकर यांच्या स्लॅबवरून घराच्या मागील बाजूस पडला. नीलगाईचा आवाज ऐकल्याने नागरिक घराजवळ गोळा झाले. यामुळे नीलगाय घाबरली. मात्र नीलगाईने घरातील कुठल्याच सामानाचे नुकसान केले नाही. या घटनेची माहिती मनोज मानकर यांनी वन विभागाला दिली. यावेळी वनपाल टोंगे, वनरक्षक आरती भासारकर, MM सिडाम यांनी त्यांच्या घरी भेट दिली व नीलगाईला मोठ्या शिफातीने बाहेर काढले. हा प्रकार बघण्यासाठी मानकर यांच्या घरापुढे बघ्यांनी गर्दी केली होती.
तिथूनच पाहून राहिला ते.